नमस्कार मंडळी, झी मराठीवर येत्या काही दिवसातच वीण दोघातली ही तुटेना ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेत मुख्य भूमिकेत आपल्याला अभिनेते सुबोध भावे तसेच अभिनेत्री तेजश्री प्रधान हे कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार ही मालिका बडे अच्छे लगते है ही हिंदी मालिकेचा रिमेक असणार आहे. दरम्यानच या मालिकेमध्ये तेजश्री आणि सुबोध भावे यांच्यासोबत कोणती स्टार कास्ट झळकणार आहे याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून आहे. या मालिकेत अभिनेता आशय कुलकर्णी हा दिसणार आहे, कारण आशय कुलकर्णीने नुकतंच नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील कलाकारांसोबतचे फोटो शेअर केले आहे. त्यामुळे आशय आता झी मराठीच्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अनेकांनी आशय कुलकर्णीच्या फोटोवर कमेंट करत म्हटलंय की आशय हा वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत येणार असून यामध्ये तो राजदीपची भूमिका साकारणार आहे. त्यामुळे आता वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत आशय कुलकर्णीची एंट्री होणार आहे. तर मंडळी, तुम्ही वीण दोघातली ही तुटेना ही मालिका पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.